नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam आणि तुमचं सर्वांचं आपल्या या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज यमाई देवीच्या यात्रेनिमित्त जे सातारा औंधमध्ये जे मैदान भरलं होतं त्या ठिकाणी आपले आवडते सर्वांचे विठ्ठल नाना रुस्तम हिंद केसरी त्यांची जी नवीन खरेदी आहे नाग्या, जेजुरीला आल्यानंतर त्याला पहिल्यांदा नाग्या आज गुलालात म्हणजे तिसऱ्या क्रमांकात या ठिकाणी नाग्याचा तिसरा क्रमांक आलेला आहे. या तिसऱ्या क्रमांकासाठी दोन गाड्यामध्ये मित्रांनो सामना झाला. एक विठ्ठलनाना चा नाग्या, त्याच्याबरोबर जो पळाला होता नांदेड सिटीचा भारत, आणि त्याच्या अपोजिट जी दुसरी गाडी होती जी सामना झाली, या दोन गाड्यांना तिसरा नंबर दिला. त्याच्यामध्ये पळाला होता चित्र्या आणि गुगली. या दोन गाड्यांमध्ये सामना झाल्यामुळं या ठिकाणी नाग्याला तिसरा नंबर मिळालेला आहे. मित्रांनो, सर्वप्रथम या ठिकाणी विठ्ठल नानाचं हार्दिक अभिनंदन, नाग्याचंही अभिनंदन. एवढ्या मोठ्या मैदानामध्ये आज नाग्या गुलालामध्ये राहून नंबरात सुद्धा आलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरा नंबर जो आलेला आहे, तास क्रमांक 5 वरती जी गाडी धावली होती या ठिकाणी MM नानांचा राजा आणि खरसुंडीकरांचा बब्या या जोडीने या ठिकाणी दुसरा क्रमांक पटकावलेला आहे. हे पहा, या ठिकाणी नानांचा राजा आणि बब्या, या ठिकाणी आपला मोहिल शेठ धुमाळ यांचा बक्याडॉन आणि वेगाचा शेवट निंबाळकर सरांचा 8500 सर्जा व त्यावरील छोट्या ड्रायव्हर यांनी निर्विवाद वर्चस्व मिळून या ठिकाणी पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक जिंकलेलं आहे. मित्रांनो, या त्रिकुटाचं सुद्धा हार्दिक अभिनंदन. मित्रांनो, छोट्या ड्रायव्हरने या गाडीला घेऊन जवळजवळ तिसऱ्यांदा या ठिकाणी पहिला क्रमांक केलेला आहे. कारण हे त्रिकूट आता जबरदस्तच आहे म्हणावं लागेल मित्र. कारण या ठिकाणी बकासूर आणि सर्जा हे दोन्ही वेगाचेच भाष्य आहेत. बकासूरही पळायला कमी नाही आणि सर्जाही पळायला कमी नाही, त्याच्यामुळं आणि या ठिकाणी छोट्या ड्रायव्हर सुद्धा हा या ठिकाणी खूपच म्हणजे आता छोट्या ड्रायव्हरचं नाव या ठिकाणी होतंय. हे त्रिकूट असल्यानंतर प्रत्येक मैदानामध्ये ही जोडी मित्रांनो जिंकू शकते हे निश्चित या ठिकाणी झालेलं आहे. आणि आज मैदानामध्ये बक्याडॉनचं नामकरण सुद्धा झालेलं आहे. जो आपण तो व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीला दाखवला त्याच्यामध्ये त्याला साहेब असं नाव ठेवलेलं आहे. परंतु बऱ्याच लोकांच्या कमेंट आहेत की बकासूर बक्याडॉन हेच नाव त्याला भारी आहे एकदम, कारण बक्याडॉनला म्हणजे डॉनला साहेब लोक घाबरतात, म्हणून बक्याचं बक्याडॉनच नाव या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं आहे असं फॅनचं म्हणणं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा आणि अशाच पद्धतीने आपल्या चॅनलला सपोर्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada शर्यत.